नवीन रस्त्याचे बोगस काम सुरू, गावकऱ्यांची गुत्तेदारावर कारवाईची मागणी. केज तालुक्यात अनेक रस्त्याचे काम चालू आहे. त्यात पिसेगाव फाटा ते आडस रस्त्याचे काम सुरू आहे, परंतु हे काम निकृष्ट दर्जाचे आहे असे पिसेगाव ग्रामस्थांचे म्हणणे आहे. हा रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत सुरू आहे. पिसेगाव फाटा ते पिसेगाव साधारणतः दोन किलोमीटर अंतर असून यामध्ये पिसाटी नदी येते. या नदीवर मुख्यतः दोन पूल पडतात. यातील एका पुलावर दगडी मटेरियल टाकून तो पूल तसाच ठेव सुरू ठेवण्यात आला असून यावर नवीन बांधकामाची गरज होती, तरीही तो पूल नव्याने बनवायचा सोडून त्यावर मुरूम भरून तो धोकादायक पूल कशासाठी ठेवला असावा असाही ग्रामस्थांसमोर प्रश्न निर्माण होतो. सदरील रस्त्यावर पिसेगावाजवळ पिसाटी नदीवर एक पूल येतो. या पुलाची अवस्था बघितली तर पूर्ण ढासळायला खंड पडलेला पूल आहे. तरी हा पूल बनवायचा सोडून गुत्तेदारांनी सरळ त्यावरच आपले काम सुरू केले आहे. या पुलाची पडझड झालेली काही गावकऱ्यांच्या निदर्शनास आली असता त्यांनी तात्काळ तो पूल नवीन बांधण्यात यावा या मागणीवर जोर धरला आहे. सदरील पिसाटी नदीवरील पूल अत्यंत जुना दिसून येतो. त्याचे बांधकाम दगडी बांधकाम असून हा पूल जुन्या काळातील असावा असे स्पष्ट व्हिडिओमध्ये दिसत आहे. या पुलाचे काम नव्याने झाले नाही तर गावकऱ्यांनी तसेच महेंद्र चाटे, तालुका उप प्रमुख शिवसेना, महेंद्र लांडगे, माजी सरपंच गावकरी बाळासाहेब नेहरकर, अविनाश नेहरकर, धनराज सूर्यवंशी, दिनकर नेहरकर, प्रदीप नेहरकर, बबलू नेहरकर, प्रकाश नेहरकर, सुशील नेहरकर, प्रवीण चौरे, नितीन लांडगे ग्रामपंचायत सदस्य यांनी आत्मदहनाचा इशारा दिला आहे. या पद्धतीने जर सगळ्यांनीच रस्त्यांचे निकृष्ट दर्जाचे काम झाले तर येणाऱ्या काळात नक्कीच वर्षातच नवीन रोड बनवावे लागतील आणि याचा बोजा सर्वसाधारण व्यक्तीवर पडणार आहे. MaharashtraLokNews चॅनलसाठी महादेव मोरे, केज. बातम्या व नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.